गोळ्या घातल्या तरी घेत नाही मी आता गोळ्या घातल्या तरी गोरगरीबांसाठी गोळ्या घेण्याला तयार आहे त्या सगळ्या पाळू हरकत नाही पण एक दिवस काय मान्य आहे आम्हाला एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून मग एका दिवसात अंबलबाजून पण करा सगळ्या मागण्याची गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं जाते दादा गणपतीचा संबंध काय आम्ही हिंदू धर्मात येत राहू आम्हीच बसितो आता देवाच्या अडुंगी जायचं का त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला आम्ही असंच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती दिसेच हल्ला केला की के हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला आमच्या महिलाला रक्ताच्या थाळुळ्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला आज दिला त्रास दिला, दिला तर जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लिकरू पण जो आपल्याला दिसणार शब्द ध्यानात ठेवा शिवनी रेगाडावर मराठ्याचं माऊली तर नाही दिसणार लीक्रू तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही अख्ख्या मुंबई दिसतील आणि महाराष्ट्रात चाक फिरणार नाही विचाराने चालणाऱ्या मराठ्यांना छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालणार आहे सरकार जर असेल तर मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करेल आणि मराठ्यांना आंदोलनापासून रोखणार नाही मी त्याच रायगडाची त्याच शिवनेरी गडाची छत्रपती शिवरायांच्या पवित्र भूमीची माती लावून तिकडे चाललोय शांततेत करणार आता सरकार आहे का चुछु। चुछु। नाही छत्रपतींच्या विचाराचं हे आता सिद्ध नाही गोळ्या घातल्या तरी भेट नाही मी आता गोळ्या घातल्या तरी गोरगरिबांसाठी गोळ्या झेलायला तयार आहे पण आता लक्षात येईल छत्रपतींच्या विचारांना जर सरकार चालतंय तर छत्रपतीच्या चे विचारानं चालणाऱ्या मराठ्यांवरती गोळ्या घालत आहे का आंदोलन करू देतंय का नाही मरायला तयार आहे चार पाई पाई मला दुर्गराज रायगडावरती सुद्धा गेलं ना मला ऑटोमॅटिक चालत आहे आता ते लोकांना काही वाटेल त्याच्याशी मला नाही देणं घेणं मी विचारावरती चालतो इतिहासाच्या छत्रपती शिवरायांच्या मला बळ मिळतं ऑटोमॅटिक दोन चार पायऱ्या चढल विमानाने हे हे सत्य ही म्हणजे काय अंधश्रद्धा नाही त्याच्यातून मी ते सिद्ध करून दिले आतापर्यंत मोठी शक्ती पृथ्वी तो कुठंच नाही ती आपल्या महाराष्ट्रात आहे शिवनेरी आणि रायगड गडावरती चढताना बळ मिळालं असं म्हणाल आता याच बाळाच्या जोरावरती मुंबईत तुम्हाला सरकारकडनं यश मिळेल असं वाटतं आता जर ते छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर चालत असतील त्या विचारावर चालत असतील आम्ही सुद्धा तीच माती कांपाळाला लावून चाललोय आता आमची आडवणूक पण होणार नाही जर ते नसतील तर आणि मागण्यालाही मान्यता देतील आणि ते असतील तर हिंदू विरोधी कोण हे उद्यापासून शिल्लक मी म्हटलं की कपाळातल्या माती लावून एक, एक दिवसाची परवानगी आहे असं सांगण्यात आलंय आणि पाच हजार लोकांची परवानगी असं सांगण्यात आली आणि पाटील यांनी कायद्याची अंमलबजावणी करावी अशी एक जी आहे ती मागणी होती किंवा बोललं जात करतोय ना कायद्याचीच सगळं पालन करतोय ते सांगताय तेच करतो पण एक दिवसाचं हा कुठला कायदा आहे ही कोणता कायदा आहे एकच दिवस आम्ही कायद्याचे नियम बाकीच्या आठशे सांगा त्या सगळ्या पाळू हरकत नाही पण एक दिवस काय मान्य आम्हाला एक दिवस चला दिला शब्द या शिवनेरी गडावरून मग एका दिवसात अंमलबाजून पण करा सगळ्या मागण्याची एका दिवसात बसवणार आणि असं होणार नाही असं होत नसतं विनाकारण मराठ्यांची लाट अंगावर घेऊ नका सरकारच्या आता जे परवानगी द्यायचं हे सिद्ध झालं हो सिद्ध झालं एक दिवसात दिली अगोदर ते मान्य न्यायदेव तो ढकलत होती ज्या दिवशी त्यांनी एक दिवसाची परवानगी दिली त्या दिवशी मराठ्यात आणखी नाराजी लाट गेली यांनी जाणून बुजून कोर्टात त्यांचे सरकारी वकील महाधिवक्ता उभा केले आणि एक्या दिवसात कायदा ऍक्टिव्ह केला दोन हजार पंचवीसचा चा ते कोणालाच माहित नाही आणि आम्ही सगळे अर्ज सर निवेदन सादर केले सरकारकडं ते आम्हाला माहितच नाही कोणालाच माहित नाही अर्ज सरकार मधल्याला माहित नाही फोन लावले ते तिथले शिपी असतील ते असतील परेशान झाले ते म्हणले आता थांबा थोडं आम्हालाच माहित नाही असे कित्येक तरी आहेत त्यांनाच माहित नव्हतं कायदा काय कोणी वाचला नाही कोणी तज्ज्ञ नाही आणि आमच्या सगळ्या सोयऱ्या त्याला हरकत घेतल्या त्या कायद्याला हरकती घेतल्या की नाही काय माहित का त्यांच्या कार्यकर्त्या घेतल्यात म्हणजे तुम्ही कायदा एखादा पारित करीत असताना आम्हाला नोटीस नाही की तुम्ही ही परवानगी घेतली मान्य न्यायदेवता सांगतोय की ही परवानगी नाही तुम्हाला आणि मग ते अर्ज केला आम्ही तुम्ही आम्हाला कायम कायम शब्द वापरतोय तुम्ही आम्हाला कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत परवानगी द्या सगळ्या नियमाचं पालनच करणार आम्ही आणि आम्हाला मुंबईला कशाला जायचं आहे सगळ्या मराठ्यांच्या पोरांना सांगतो आपल्यावर खूप मोठी जबाबदारी टाकलेली मराठा समाजानं आरक्षण मिळवायचं पाच हजार काय बसले आणि पन्नास लाख काय बसले आपल्याला न्याय द्यायचा आपल्या समाजाला त्या समाजाने आपल्या घरापासून बसून त्यांनी आपली आशीर्वाद देऊन आपल्याला वाटं लावले आपल्या पाठीशी त्या गावाचा दोबा आहेत इकडे जर धक्का बी लागला एखाद्या पोराला तर पुऱ्या राज्यासाठी मग आपली पण जबाबदारी काय आज पाच हजार बसले उद्या पाच हजार बसतील एका दिवशी काय करायचं सगळ्यात जाऊन तिथून अलीकडचं ग्राउंड आहे त्याच्यावर काही बसतील पण तुम्ही पणथाचा धरा संयम संयम धरा यार धरायचा शांत राहायचं डोकं चालवून मी चालून चालून दोन वर्षात न मिळणार आरक्षण दिलंय थोडं डोकं चालवायचं तुम्ही जर आडमुठी भूमिका घेताल तर तुमच्यामुळं समाजाचं वाटू होऊ नये परत समाज म्हण काय आडमोठा पाना केला त्याच्यामुळं ना आपण बरोबर साधू तुम्ही फक्त शांत राहा काय तुम्हीच आजाद मैदानला गेले तरच आरक्षण मिळणार आहे नाही गेले मिळणार नाही असं थोडे जिथून असं तिथून तुम्ही मुंबईतच आहेत ना यायला किती वेळ लागेल तुम्हाला आणि मागची टीम यायला सज्ज आहे ना नुसतं एखाद्या पोराला हाणू द्या तर त्यांनी परवानगी तर ना करू द्या परवानग्या करल्या नाही बसू दिलं पाठीमागचा समाज यायला तयारी मागणी केली मुंबई जाम करा मागणी केली आहे का तुम्ही आमचे न्यायालयात बांधव गेले असतील आपण न्यायालयात नाहीच आहे विषय हे विषय सरकारच्या आता न्यायालय तरी काय असेल त्यांना ताप देते दोघे उगे यांचे धंदे हे करायचे सरकारनी तर हे मान्य न्याय देवताला पुढे घालतात कामा धामाचं गणपती उत्सवाचं कारण देऊन तुम्हाला आंदोलन मागे आवाहन केलं नेते अगे। अगे। देते। दादा गणपतीचा संबंध काय आम्ही हिंदू धर्मातले राहू आम्हीच बसितो आता देवाच्या अडुंगी जायचं का त्यांच्या आडला पाहिजे का आता तुम्हाला आम्ही असच म्हणायचं मग आता आमच्यावर गणपती गणपतीच हल्ला केला तेव्हा नाही की हिंदूचा गणपती दिसला तुम्हाला आमच्या महिला रक्ताच्या थाळूल्यात टाकलं त्या टायमाला गणपती नाही दिसला आम्ही करायला लागलो कीच आम्ही काय अडथळा करायला लागतो आमच्या बंदूक आहेत का, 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 का। आजच मैदान कुठं मिरू नका कुठं आम्हाला आम एक रस्ता द्या ना पण तरी आम्ही कायद्याचं सगळे पालन करायला तयार आहेत ना आणखीन काय पाहिजे तुम्हाला सगळं आम्ही टप्प्या टप्प्याने जाऊ पहिल्या दिवशी पाच हजार गेलेले लोक उठून येते पुन्हा पाच हजार जाते आम्ही सांगू आमच्या पोरांना आणि पारन पोरांनाही सांगतो ते जर पाच हजाराला या म्हणत असले तर आपण पाच हजार जाऊ बाकीच्याने दुसऱ्या ग्राउंडला बसा नसता गावाकड जा आणि एकोणतीस ला फडणवीसला सांगतो की फडणवीस साहेब आमचे लोक एकोणतीसला मला वाटा लावायला लागले मागे जाणार आहेत तुम्ही कोण टेन्शन तुम्ही काही दिवसापूर्वी मुंबईत जाम करा असं म्हणत होता सरकार वतीवरती त्रास दिला त्रास दिला तर जर तर बोललेलो मी प्रत्येक वेळेस तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला घरात लीक पण मराठीत झोपल्याला दिसणार शब्द ध्यानात ठेवा शिवनी रेगाडावर मराठ्याचं लेकरू माऊली तर नाही दिसणार लेकरू तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही अखेर मुंबई दिसतील आणि महाराष्ट्रात चाक फिरणार नाही असं समोर येतो की विखे पाटील की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे या आरक्षणावरती बोलत नाही गप्प काढत तर पाठीमागे जेव्हा विचार झाला हे सगळे झाडून नेते आंदोलवलीत आले तुम्हाला भेटून गेले आता जर बघितलं तर त्यांच्याकडून प्रतिक्रिया दिसत ते गप्प असल्यासारखे मला हे कळत नाही विखे पाटील साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं ते शब्द देवेंद्र फडवीस साहेबांचे विखे पाटील साहेबांचे नाही त्यांच्या तोंडात घातले असाव ते बोलत नाही म्हणून तर लोकांस तुम्हाला आहे ना तुम्ही त्यांचा तांग दाम तिथा चलो धन्यवाद चला लांब जायचं आम्हाला